मराठी भाषेचा इतिहास. कोणतीही भाषा शिकायला 3 महिने लागते, कारण 3 महिन्यापर्यंत त्याचा बेसिक नॉलेज येऊन जाते व आपल्याला बोलण्याला सोपी जाते. म्हणून 3 महिन्यात कोणतीही भाषा आपल्याला बेसिक तरी येऊन जाते. Indo Aryan Devanagari 74%, Dravidian south 25%. Indo Aryan ही भारतात 74% बोलली जाते व द्रविडियन साऊथमध्ये जे स्टेट आहे ती भाषा म्हणजे द्रविडियन. सगळ्यात जुनी लिपी ब्राह्मी लिपी, ब्रह्मदेवाने लिहिलेली लिपी. भाषा. भाषा हा शब्द भाष्य या धातूपासून तयार झालेला आहे. आपले विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. आपले विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. जेव्हा आपल्याला कोणतेही विचार व्यक्त करायचे असतात, ते व्यक्त करण्यासाठी एका भाषेची गरज असते. त्यामुळे आपले विचार हे इतरांपर्यंत पोचत असतात. बोलणारा व ऐकणारा यांना जोडणारा पूल म्हणजे भाषा होय. तर बोलतो न ऐकतो त्याला जोडणारा पूल म्हणजे भाषा होय. भाषा विकासाचे 5 टप्पे असतात. श्रवण म्हणजे ऐकणे, चांगले नीट ऐकणे, स्पष्ट ऐकणे. भाषण. भाषण जे आपण ऐकतो त्याला, जे एकटाच बोलतो त्याला भाषण म्हणतात. संभाषण, दोन व्यक्तींचे संभाषण होते, एकमेकांशी बोलतात त्याला संभाषण म्हणतात. वाचन. वाचन व लेखन ही 5 टप्पे असतात भाषा, कोणत्याही भाषेचा विकास करण्याचे, कारण की याच्याशिवाय भाषा आपल्याला येऊ शकत नाही. म्हणून हे महत्त्वाचे टप्पे भाषेच्या विकासासाठी असतात.
सगळ्यात जुनी युरोप खंडातील भाषा ग्रीक व लॅटिन भाषा आहे. या भाषेला सर्वप्रथम जगामध्ये प्रमाण भाषेचा म्हणजेच राजभाषेचा दर्जा मिळाला होता. म्हणजेच ज्या बोलीभाषेला ग्रामॅटिकल स्वरूप प्राप्त होते त्यालाच प्रमाण भाषा असे म्हटले जाते. पहिले बोलीभाषा बोलली जाते, त्यानंतर त्या भाषेचे ग्रामर ठरले जात असते. भाषेचे खालील प्रकार पडतात. मातृभाषा, घरात बोलली जाणारी भाषा, जे आपण घरात बोलतो त्याला मातृभाषा असे म्हटले जाते. नंतर आहे बोलीभाषा, घराच्या बाहेर व्यवहार करण्यासाठी वापरण्यात येणारी भाषा म्हणजेच बोलीभाषा. जर आपण व्यवहार करतो इतरांशी मार्केटमध्ये जाऊन वगैरे, त्याला बोलीभाषा असे म्हटले जाते. प्रमाण भाषा, प्रमाण भाषा ही पुस्तकात, कार्यालयात अर्ज करताना, कार्यालयामध्ये अर्ज करताना, पुस्तक लिहिताना, आंतरराष्ट्रीय स्तरावर जेव्हा आंतरराष्ट्रीय करार होत असते तेव्हा ती भाषा जी स्थानिक भाषा बोलली जाते ती प्रमाण भाषेत बोलावे लागते, कारण ट्रान्सलेशन करावे लागते. त्यामुळे प्रमाण भाषा ही शुद्ध व त्या भाषेतच ग्रामॅटिकल स्वरूपात असलेली पाहिजे. प्रमाण भाषेचा वापर करावा लागतो. भारतामध्ये बोलणाऱ्या भाषेपैकी एकूण 74% भाषा इंडो आर्यन या गटातील आहे. या गटातील सर्व भाषा देवनागरी लिपीत लिहिल्या आहे. जी इंडो आर्यन भाषा आहे ती सगळी देवनागरी लिपीत लिहिलेली आहे. संस्कृत आणि तमिळ या सर्व जुन्या भाषा आहे. संस्कृत व तमिळ या सगळ्या जुन्या भाषा आहे.
लिपी. एखादी भाषा टिकवण्यासाठी तिला
एखादी भाषा टिकवण्यासाठी तिला सांकेतिक चिन्हात लिहून ठेवावे लागते. भाषेतील ध्वनींना सांकेतिक चिन्हात लिहून ठेवले म्हणजेच लिपी होय. मराठी भाषेची देवनागरी लिपी होय. एखादी भाषा जेव्हा आपल्याला बोलीभाषेतून जेव्हा टिकवून ठेवावी लागते तेव्हा तिचे सांकेतिक चिन्ह हे लिहून ठेवावे लागते. त्यामुळेच त्या भाषेला मूळ वर्ण प्राप्त होत असते. धन्यवाद मित्रांनो. तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. आणि उर्वरित भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. धन्यवाद.